निश्चितपणे काल या ठिकाणी पक्षाचे निरीक्षक सन्माननीय बाळा शेंडगे साहेब अ, उदगीर विधानसभेचा आढावा घेण्यासाठी आले होते. त्यांच्यासोबत संतोषभाऊ नागरगोजे आणि इतरही मुंबईची टीमसोबत होती. काल या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची उदगीर विधानसभेची पक्ष संघटनाची रचना पाहून आणि पक्षातील जोश पाहून सन्माननीय बाळा शेंडगे साहेबांनी उदगीर विधानसभा ताकदीने लढणार लढवण्याची घोषणा काल या ठिकाणी केलेली आहे. आणि मला या माध्यमातून सांगावंसं वाटतं की या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सव्वा दोनशे ते अडीचशे जागा लढवणार आहे. त्यामध्ये उदगीर विधानसभा निश्चितपणे ताकदीने लढवली जाईल आणि या ठिकाणी सन्माननीय राजसाहेबांची सभा घेत सुद्धा घेतली जाईल आणि हा मतदारसंघ जिंकण्यासाठीच आम्ही लढू आणि हा मतदारसंघ जिंकून दाखवू अशी एक अ, घोषणा या ठिकाणी मी करतो. लवकरच उदगीर विधानसभेचा उमेदवारही अ, सन्माननीय राजसाहेबांनी राजसाहेब घोषित करणार आहेत. येणाऱ्या सहा ऑगस्ट रोजी सन्माननीय राजसाहेब लातूर जि- जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्याही समोर पक्ष निरीक्षक त्या ठिकाणी अहवाल ठेवणार आहेत आणि आम्हीही मागणी करणार आहोत की उदगीर विधानसभा सन्माननीय राजसाहेबांनी लक्ष देऊन ताकदीने या ठिकाणी लढवावी अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत आणि निश्चितपणे आगामी निवडणुका या महाराष्ट्र नवनिर्माण सेना ताकदीने लढवणार आहे.